Beed मध्ये शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या मराठवाडा दौऱ्याला सुरुवात झाली. या दौऱ्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी भाजपावर घणाघात केलाय. केंद्रासह राज्य सरकारच्या योजनांची Uddhav Thackeray यांनी Beed मधील आपल्या भाषणात पोलखोल केली. युती गेली खड्ड्यात, आधी शेतकऱ्यांचं पहा असं म्हणत त्यांनी भाजपावर चांगलंच तोंडसुख घेतलं. केंद्रीय पथकाच्या दौऱ्यानंतरही शेतकऱ्यांना मदत नसल्यानं केंद्र आणि राज्य सरकारवर तोंडसुख घेत युती गेली खड्ड्यात, आधी शेतकऱ्यांचं बघा असं Uddhav Thackeray यावेळी म्हणाले.
युतीची चर्चा चालली आहे, पेपर मधला, आमच्याकडे नाही. तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करताय ते बोला. माझ्या शेतकऱ्याला जो आक्रोश करतोय, नुसत्या घोषणा करून होत नाही. किती पाहिजे महाराष्ट्राला? 10,000 कोटी दिले. अहो कधी देणार, येणार कधी? तुमचे दिवस राहिले किती आता? पीक विमा योजनेमध्ये सुद्धा ते साईनाथ म्हणून आहेत या विषयाचे तज्ज्ञ, त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं माहिती आहे ना, दुष्काळ आवडे सर्वांना. आणि त्यांनी सांगितलंय की राफेलच्या बरोबरीचा मोठा घोटाळा पीक विमा योजनेमध्ये झालेला आहे. प्रधानमंत्री फसल योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल, फसाल तुम्ही, फसाल योजना आहे ती, फसवणारी योजना आहे असं त्यांचं म्हणणं आहे. की आता घोषणांचा पाऊस बंद करा. त्या घोषणांच्या पावसाने माझ्या माता भगिनींचे हंडे भरले जाणार नाहीत, त्यांच्या माथी फक्त कोरडाच हंडा येणार आहे. तुम्ही किती आता घोषणांचा पाऊस पडलात तरी हंडे भरले जाणार नाही. जेवढ्या घोषणा आतापर्यंत केल्या आहेत त्याची अंमलबजावणी नीट करा.